दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बसस्टँडसमोरील मच्छी मार्केट या ठिकाणी एक अकरा वर्षाचा मुलगा यास तीन लोकां चार लोकांनी रस्त्याच्या बाजूला बोलवून घेतले. तर बोलवल्यानंतर तो मुलगा त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याला संशयास्पद वाटले. यापूर्वी क चार पाच दिवसापूर्वी या मुलाचा पाठलाग केला असल्याचं तो बालक सांगत असल्याने त्याचे पालकसुद्धा त्याच्यासोबत होते आणि तीच वाहन त्या ठिकाणी उभे असल्याने त्याला संशय आल्याने त्या मुलांनी त्याच्या पालकांना सांगितल्याने पालकांनी त्यांना आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने पकडले. तसेच त्यांचे वाहनाची वगैरे चौकशी केली असता या गर्दीमध्ये एका इसमास लोकांनी पकडले, बाकीचे दोन ते तीन लोक फरार झालेले आहेत. याबाबत त्या अकरा वर्षाच्या मुलाचे वडील परमेश्वर नारायणराव मस्के यांनी तक्रार दिलेली आहे. यामध्ये एका इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तसेच एक चारचाकी वाहनही ताब्यात घेतलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून केजमधील नागरिकांना किंवा पालकांना आवाहन करतो की याबाबतीत तपास चालू आहे. लोकांनी अफवांवर विश्वास न ठेवता आमच्या तपासामधील जे सत्य येईल ते आम्ही आपल्यापुढे मांडू. लोकांनी पॅनिक होण्याची गरज नाही आहे. आपल्या मुलांवर निश्चितच लक्ष ठेवा, पण असा कोणताही प्रकार किंवा व्हॉट्सअपवरती आलेल्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. मागील काही दिवसापासून केज तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ड्रोनसुद्धा फिरत आहेत. तर या ड्रोनबाबत कोणावरती जर संशय आला तर मी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अशा संशयित इसमांना फक्त ताब्यात घ्या, त्यांना मारहाण करू नये, जेणेकरून एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो अशा घटनेमध्ये. आणि आजची जी घटना आहे याचा तपास सुरू आहे. या घटनेचा तपास पी एस I Patil साहेब करत आहेत आणि याबाबतचे अपडेट आम्ही प्रसारमाध्यमांना वेळोवेळी देत आहोत.